राम राम मंडळी. वाघ मारणं तसं कायद्यानं गुन्हा आहे, पण एका मुख्यमंत्र्यानंच वाघ मारला होता. तो मुख्यमंत्री कोण होता आणि त्याने वाघ कशा प्रकारे मारला हे पाहण्यासाठी तुम्हाला हा किस्सा ऐकावाच लागेल. तर नमस्कार मंडळी, Rajneta Filmsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. वसंतराव नाईक तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. मुंबईच्या राजकारणातनं जरासा बी वेळ मिळाला की सरळ ते ताडोबाला जाऊन विश्रांती घ्यायचे. अशाच एका अधिवेशनातून मोकळं झाल्यावर त्यांनी ताडोबाचा रस्ता पकडला. नागपुराच्या विमानतळावरून त्यांनी जीपनं ताडोबाच्या दिशेनं प्रवास सुरू केला. त्यांच्यासोबत तत्कालीन वनमंत्री दादासाहेब देवतळे आणि वसंतरावाच्या पत्नी वत्सलाबाई देखील होत्या. काही दिवसापूर्वीच वसंतराव नाईकांचा अपघात झाल्यामुळं त्यांचा एक हात प्लास्टरमध्ये गुंडाळलेल्या अवस्थेत होता. गाडी ताडोबाच्या अभयारण्यातून प्रवेश करतात तिथं वसंतराव नाईकांच्या गाडीसमोर एक वाघ आला. वाघ रस्त्यावर निवांतपणे पोहंडला होता. वसंतरावांना शिकारीची आवड असल्यामुळं त्यांना राहवलं नाही आणि त्यांनी तडक खिशातनं बंदूक काढली आणि चाप वाढला. एका हातानं धरलेला अचूक नेम वनमंत्री दादासाहेब देवतळेंना विशेषच आवडला. त्याच रात्री गप्पांच्या ओघामध्ये वनमंत्र्यांनी अगदी मीठ मसाला लावून बातमी पत्रकारांना सांगितली. कसा एका हातानं साहेबांनी नेम धरला, वाघ कसा जागच्या जागीच खलास झाला, हे सगळं वर्णन त्यांनी पत्रकारांना सांगितलं आणि पत्रकारांनी दुसऱ्या दिवशीच्या वर्तमानपत्रात जसंच्या तसं छापून दिलं. त्यावेळी नुकतंच आपलं राज्य स्थापन झालं होतं. लोक अजूनही इंग्रजांच्या कायद्यातून बाहेर पडली नव्हती. त्यामुळं वाघ मारणं हा कायद्यानं गुन्हा आहे हे लोकांच्या बी लक्षात आलं नाही आणि प्रशासनाच्या बी लक्षात आलं नाही. त्यामुळं या बातमीचं सगळीकडं कौतुक झालं, लोकांच्याकडून पण भरपूर कौतुक झालं. वसंतराव नाईकांना जेव्हा ही बातमी कळली त्यावेळी त्यांनी ताबडतोब ताडोबाच्या विश्रामगृहामध्ये ताबडतोब बैठक बोलवली. सर्व पत्रकार तिथं जातीनं हजर झाले. चहापाणी झाल्यावर एका पत्रकारानं विषय काढला, साहेब तुम्ही मात्र चांगलीच शिकार केली. तसं वसंतराव नाईक काहीच माहीत नसल्यागत म्हणाले, शिकार आणि मी कशाची? अहो वाघाची. आज बातमी छापली आम्ही तशी की तुम्ही वाघाची शिकार केली म्हणून. वसंतराव म्हणाले, कोण म्हणालं? मी तर कुठलीच शिकार केली नाही. पत्रकार म्हणाले, वनमंत्र्यांनीच काल आम्हाला सांगितलं की तुम्ही वाघाची शिकार केली म्हणून. अहो त्यांनी तसं कौतुक बी केलं तुमचं. वसंतराव म्हणाले, अहो राज्यात वाघाच्या शिकारीला बंदी असताना आणि हे सगळं मला माहीत असताना मी कशाला वाघाची शिकार करीन? तेव्हा पत्रकारांच्या लक्षात आलं की वाघाची शिकार करणं हे कायद्यानं गुन्हा असल्यामुळं मुख्यमंत्री मुकरतायत. त्यामुळं पत्रकारांनीही स्मितहास्य करत तिथनं निरोप घेतला. पण वाघाच्या शिकारीची बातमी मुंबईच्या राजकारणात तापू लागली. विधानसभेत या मुद्द्यावरून वसंतराव नाईकांना लक्ष्य करण्यात आलं. तेव्हा मात्र विधानसभेतल्या चर्चेमध्ये वसंतराव नाईकांनी आपण वाघाची शिकार केल्याचं कबूल केलं. इतकंच काय, फार पूर्वीपासून आपण शिकार करत असल्यानं समोर वाघ पाहताच भावना आवरता आल्या नाहीत आणि त्यांच्या हातून ही चूक झाली अशी त्यांनी पुष्टी केली.
माझ्याकडून चूक झाली, पण तुम्ही द्याल ती शिक्षा मला मान्य असेल, असं त्यांनी विधानसभेत सांगितलं. या चर्चेनंतर मात्र सर्वांनीच या विषयावर पडदा टाकला. मुख्यमंत्री म्हणून वसंतराव नाईकांचं नाव इतिहासात कोरलं गेलं. एकमेव असे मुख्यमंत्री ज्यांनी वाघाची शिकार केली होती. तर मित्रांनो, हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच मजेदार किस्से आणि राजकीय किस्से ऐकण्यासाठी राजनेता फिल्म्सला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. राम राम.